जय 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 शिवराय, जय जवान, जय किसान. तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, मी जास्तीत जास्त शेतकरी चळवळीशी निगडीत आहे. त्याच्यामुळं जवळपास मला एक विचारायचं आहे सगळ्याला की दोन वर्षापूर्वी मला कोण कोण ओळखीत होतं बुवा? तुम्ही नुसता हात वर करा जवळून को नाही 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 तसं नाही. माझ्या अगोदर कोण कोण परिचय आहे, तुम्ही सगळेच परिचय आहे, तुम्हाला जवळपास माहिती आहे. किती जणाला माहिती आहे की बरोबर दोन हजार एकोणीसची लोकसभा मला लढवायची होती खासदार म्हणून जवळजवळ ब बऱ्याच जणाला माहीत होतं. बरं, का लढायची होती हे तुम्हाला माहीत होतं का? कारण मी दोन हजार बारा प दोन हजार बारा तेरापासून चळवळीत बाहेर पडलो. हे माऊली शाहीर हे सगळे सगळे योगायोग सगळे विचाराचे माणसं भेटले. पण का बाहेर पडलो की का वाटली लोकसभा लढवायची की आतापर्यंत कोणताही आमदार हे कोणता ग्रामपंचायत सदस्य किंवा जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य शेतकऱ्याचे प्रश्न सोडू शकला नाही. मग तो या या निवडणुका का टा हे करावं? कारण आपल्याला आता मनोजदादा म्हणलेले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळी समाजासाठी सांगत होते की बाबा तुम्ही आज जा आणि घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की या देशाला आपल्याला शासनकर्ती जमात बनायचे. का की त्याला माहिती आहे आपण संघर्ष केलाय, संघटित झालोय, पण आपल्याला हे झाल्याशिवाय पर्याय नाही. काय शिक्षण पण घेतलंय आपण, पण आपल्याला हे जमात झाल्याशिवाय पर्याय नाही. आज आपण बघा तुम्ही शिक्षण घेतलंय, संघर्ष केलाय, पहा जागतिक लेवलला पण आपलं रेकॉर्ड झालेलं आहे, पण झालं का नाही? मग आता आपल्याला कोणतं तयारी हे करावं लागणार आहे की शासनकर्ती जमात बनावं लागणार आहे. आणि जे मनोज दादांना त्या दिवशी सांगितलं खरोखर मनाला चांगले असे निर्णय पडलेले की कोणते की आपल्याला अठरा पगड जातीचे जे निर्णय पहिलेच आपले तुम्ही बघा ना एकोणतीस तारखेला जेव्हा तुम्ही विचार करा, जे जे होते नव्हते त्याला सगळ्याला विचार करा की तिथं आपल्या तिथं कुठं एकोणतीस तारखेच्या म शहागडच्या मोर्चाला तिथं मुस्लिम मावळे कोणी सांगितलं होतं त्याला पाणी वाटप करा काय करा. बरं तेव्हा तर राजकारणाचं मनोज पाटलानं काही ध्यानात नव्हतं काही मनी नव्हतं. बरं बरं होते का नव्हते तेव्हा सोबत? बरं आज तुम्ही विचार करा, मी याच्यावर हे करतो आपल्या परभणी लोकसभेचा तुम्हाला पाठीमागे दोन हजार एकोणीसचं हे सांगतो, त्रेसष्ट पॉईंट काहीतरी टक्के मतदार झालंय. बरं तुम्ही किती समजता बरं आपलं मतदान किती म्हणून मराठा समाजाचं? आ पाच लाख नव्वद हजार. तर आज त्या टायमाला एकूण मतदार होतं पावणे वीस लाख, त्याच्यापैकी साडेबारा लाख मतदान झालं होतं. तर आता ह्यावेळेस तुम्ही धरा सतरा लाख मतदान होईल. तर याच्यापैकी तुम्ही पा बघा किती टक्के मतदान म्हणले आपल्या मराठा समाजाचं, पस्तीस टक्के. तर आपल्याला म शंभर टक्के मतदान करावं लागणार आहे आणि शंभर टक्के उमेदवार तुम्हाला याच्यामुळं सांगतो की आपल्याला आता मनोजदादा दगड देतील आणि त्याला सिंदूर लावायचं आणि त्याला देव करायचं काम आपल्या हातात द्यावं. काय मनोजदादा दगड देणार असं कोणी म्हणत नका. तुम्ही बघा ते भांदरगे साहेबांना आबा शरद जोशीचं नाव घेतलं बरं, त्या टायमाला शेवटचं मी त्याचं भाषण काही पूर वर्षापूर्वी परभणीचं भाषण ते आहे ना नुसतं एवढं लाखोचे का म्हणजे त्या टायमाला सगळ्यात जास्त ते आहे ना हे केले. हे शरद पवार, प्रमोद महाजन हे सगळे एका संघटनेमधून निव तयार झालेले आहेत बरं. त्याचे सगळे हे, हे मुंडे वगैरे सगळे पण चेले सगळे हे सगळे बिल्ले लावून तयार झालेले, तुम्हाला फोटो बोलत नाही. तर तुम्हाला सांगतो फक्त एकच ठिणगी पडली, जसं मनोज दादाने त्या दिवशी राजकारणात यायचं नाव घेतलं का तसंच ते तिथं पांगलं सगळा खेळ. काय की राजकारणाचं नाव घेतलं की सगळं पांगलं. बरं राजकारणापासून एवढी मराठा समाजाला कांडा पण लय आणि अलर्जी, आपला माणूस जर मानला तर काय एवढी अलर्जी बरं तुम्ही मला सांगा, काय अलर्जी एवढी? कांडा तर लय घरोघर तुम्हाला सांगतो दगड उचलला की नेता आहे आपल्या याच्यातला, आहे का नाही बरं? म्हणजे विचार करा तुम्हाला एवढी अलर्जी का? आपला माणूस म्हणलं की अलर्जी का? तुम्हाला सांगतो मनोज दादा, मी मला खरंच मी पहिल्यापासून मी सगळ्या आपल्या जवळच्या टीमला माहिती आहे, मला जातीवाद धर्मवाद याच्यात कत्या कशातच इंटरेस्ट नाही. माझ्या घरातले तीन उमेदवार वाड्यातले, एक क्लास टूची पोस्ट दोन मार्कानं हो हे झालेलं आहे, त्याच्यानंतर एक क्लास वनच्या दोन दोन हे हुकलेले आहेत उमेदवार बरं, पण तरी पण मला कधी त्या जाती धर्मात याच्यात नाही. मनोज दादा का आवडले असते तुम्ही क- मला का मी त्याच्याकडे का म्हणून बघतो विचार करतो तुम्हाला माहिती आहे का? मी शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले या सगळ्याच्या विचारावर चालणार. कुठंतरी एक हे आपल्या त्याच्या पायातल्या नाकाची धूळ म्हणून आपण थोडंफार काम करीत असतो, तुम्हाला माहिती आहे. पण का की सगळे जे लोक आहेत, जे शिवाजी महाराज असले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सगळे जे कशाच्या विरुद्ध लढलेले माहिती आहे तुम्हाला? अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढलेले. बरं आज हे लोक तुम्हाला सगळ्यात मोठी भारतामध्ये दोनच भारतामध्ये सगळीकडे तुम्ही बघा एकच जात धर्म, आपलं दोनच जात धर्म आहे, गरिबी आणि श्रीमंती. आज तुम्ही विचार करा, ह्यो लढा कोणाचा आहे? गरीबाचा आहे का श्रीमंताचा आहे? मग हे सगळे हरामखोर जे राजकारणी आहेत, आमदार खासदार हे जे आहेत, हे सगळे श्रीमंत आहेत. आपला सगळ्याचा लढा जे आहे गरीबाचा लढा आहे. आणि याला काय आरक्षण लय मोठा विषय नव्हता, पण या ना राजकारण हे करण्यासाठी इतका हे करून टाकलं की भयानकच, त्याला भयानक किचकट विषय करून टाकला. पण त्याच्यामधून एक विषय होऊन गेला की मनोज दादासारखं एक गरीब घरातलं साधारण एक असं महाराष्ट्राचं नेतृत्व करायला ह्या कोणाला खपा लागलं का सोप्या भाषेत आपलं हा गावंढळ कोणालाच खपा लागलं नाही, जमा लागलं नाही, काही नाही काही नाही. याच्यासाठी तुम्हाला मी परत एकदा सांगतो, मनोज दादा बांधतील तेच धोरण आणि ते ठरवतील तेच धोरण आपण सगळ्यांना राबायला पाहिजे. आणि निवडणूक मा मला एक म्हणायचं, माझ्यासारखा सामान्य शेतकऱ्याचं पोरग या सगळ्याला जवळपास जे जे घरी आलेले आहेत त्याला माहिती आहे, पत्रा जर आपण बसलो ना घरातून वर चंद्र सूर्य दिसते बाबा, चिकट टेप लावलेले आहेत. बरं ते पोरग म्हणते खा आमदार खा खासदार की लढायचे का लढायचे म्हणतो तो माहिती आहे का? कारण आपले जे प्रश्न आहेत शेतकऱ्याच्या असो, समाजाच्या असो, कोणत्या असो, तू तिथंच गेल्यावर सुटणार आहे. ते का का सुटणार आहेत की जोपर्यंत माझं मत होतं की आपल्या बांधावरचे शेतकरी, बांधावरचं शेतकऱ्याचं पोरग किंवा सामान्य घरात शेतकऱ्याचं पोरग तिथपर्यंत जात नाही तोपर्यंत प्रश्न सुटत नाहीत. आज मनोज दादा त्याच घडीला आहे, तुम्हाला सांगतो काय मराठा समाजाचे प्रश्न का इथपर्यंत सात महिने का आंदोलन चाललंय?
पंधरा दिवस, आठ दिवस, एक महिना, दोन महिने आंदोलन चलून संपूर्ण गेलं असतं. एखादा लयच मग आपण नाही का दोन हजार पा हे गणेश काळे पाटील शाहीर हे सगळे माऊली आहेत. दोन हजार पंधरा सोळापासून सक्रिय स- मराठा आरक्षणामध्ये सक्रिय कार्यकर्ते आहेत. झालं काय, सगळे एसी मध्ये राहणारे, एसी मध्ये जन्मलेले आहेत, सगळे त्याच्या हातात चाव्या होत्या, कुणालच्या समन्वयक झाले, सगळे तेच होते ना. आपण सगळे इकडं आंदोलन करायला गाड्या पोड काय असन ते असन तुम्हाला सांगतो, सगळे आंदोलनाला, पण घरचं सामान्य घरचं नेतृत्व नव्हतं, ज्याला खऱ्या झाडा बसलेले ते नेतृत्व नव्हतं, त्याच्यामुळं आंदोलन तिथपर्यंत गेलं नाही. सगळे पैसे घेतले, मोकळे झाले. आबाला माहिती आहे, आबा तुम्ही सांगा खरं किती किती ऑफर आले असते ना, आमच्यात तर नुसते अफवाच आहेत, काय शंभर कोटी आले, पन्नास कोटी आले असते, त्याला खरं खरं माहिती असं बाप्पाला आबाला सगळ्याला, हा कितकाला ऑफर आले असते ना. तर त्याच्यामुळं मनोजदादा जे द- दगड जरी दिला तर त्याला शेंदूर आपल्याला लावायचा आणि त्याला देव करायचा आपल्याला, हे आपल्या हातात आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.